नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्री शिवलीलामृत कथासार यामधल्या अध्याय तिसऱ्यामध्ये कथा दुसरी पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे सुमित्रेची कथा. तर चला मग सुरू करू. कैकई नावाच्या एका ब्राह्मणाला सुमित्रा नावाची एक सुंदर मुलगी होती. लहानपणी तिचा विवाह झाला आणि लवकरच ती विधवा देखील झाली. तारुण्यावस्थेत तिचा स्वतःवर संयम न राहिल्याने ती भ्रष्ट होऊन व्यभिचार करू लागली. तिच्या वागण्यामुळे आईबाप चिंतित झाले. त्यांनी तिला समजाविण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने त्यांच्या सांगण्याकडे लक्षच दिले नाही. तिच्या अशा व्यभिचाराने ती एकदा गर्भवती झाली तेव्हा लोक तिची निंदा करू लागले. हे ऐकून मातापित्याने तिला घरातून घालवून दिले. ती फिरत फिरत एका धनवान अशा शूद्राजवळ जाऊन राहिली. तिला पुष्कळ मुले झाली. त्या शूद्राच्या सहवासात राहून तिला मद्यपान आणि मांस खाण्याचे व्यसन लागले. नोकरांना घेऊन एके दिवशी तो शूद्र शेतावर गेला असता हिला मांस खाण्याची इच्छा झाली. भुकेच्या तीव्रतेने आणि मद्याच्या नशेत तिने नीट पाहिले नाही. बकरा समजून गाईच्या वासरांच्या मानेवर सुरी चालवली. गाई हंबरू लागल्या तेव्हा तिने पाहिले आणि आपण बकरा समजून वासरू मारले. तेव्हा तिच्या तोंडून नकळत शिव शिव काय केले मी, नकळत पाप झाले. अर्धे अधिक मांस तिने खाल्ले होते, अर्धे बाहेर टाकले आणि वाघाने वासरू मारून खाल्ले असे बोभाटा केला. त्यानंतर ती मरण पावली. यमदूत तिला नरकात घेऊन गेले. तिला अनंत यातना दिल्यानंतर यमदूतांनी चित्रगुप्ताला विचारले, हिच्या नावावर काही पुण्यकर्म आहे का?
चित्रगुप्त म्हणाला, नकळत गायीचे वासरू मारले हिने. तेव्हा वाईट वाटून तिने शिव शिव असे शब्द उच्चारले होते. हे ऐकून यमाने तिला चांडाळ योनीत जन्म दिला. ती जन्मापासूनच आंधळी, कुरूप म्हणून जन्माला आली. तिच्या जन्मानंतर मातापिता मृत्यू पावले. अशी ती निराधार होऊन भटकत भीक मागत असताना त्या वाटेने गोकर्ण क्षेत्राला काही यात्रेकरू निघाले होते. त्यांच्याबरोबर गोकर्ण महाबळेश्वर तीर्थावर आली. भद्रावतीच्या मंदिराजवळ पडून ती आर्तपणे भीक मागत होती. त्या दिवशी शिवरात्र असल्यामुळे तिला अन्न मिळाले नाही. एका भक्ताने बेलाचे पान तिच्या हातावर टाकले. खाण्याची वस्तू नाही म्हणून तिने ते भिरकावले आणि ते नेमके शिवलिंगावर जाऊन पडले. अशा रीतीने शिवरात्रीचा उपवास, शिवभक्तांच्या संगतीत जागरण आणि शिवघोष तिच्या कानावर पडून तिला शिवस्मरण घडले. बिल्वदल फेकल्याने शिवपिंडीची पूजा घडली. असे तिच्या हातून पुण्य झाल्यामुळे तिला न्यायला विमान पाठविले. ही गोष्ट सांगून गौतम ऋषींनी गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले आणि ते मित्रसह राजाला म्हणाले, राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन बिल्वदल वाहून शिवलिंगाची पूजा कर. त्याने तुझी सर्व पापे नष्ट होतील. असे सांगून गौतम ऋषी मिथिला नगरीकडे यज्ञासाठी निघून गेले. मित्रसह राजा लगेच गोकर्ण महाबळेश्वर येथे गेला. शिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीची यथासांग पूजा केली. शंकर भगवान प्रसन्न झाले. राजाचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. त्याच वेळी कैलासाहून एक विमान आले. शिवगण शिवस्तुती गात होते. वाद्ये सुस्वर वाजत होती. देव पुष्पवृष्टी करत होते. त्या विमानात राजा मित्रसहला शिवगणांनी बसविले.
राजाचे रूप पालटले. प्रत्यक्ष भगवान शिवाचे रूप त्याला मिळाले. त्याला स्वरूपता मुक्ती मिळाली. आणि या ठिकाणी अध्याय तिसऱ्यातली कथा दुसरी समाप्त होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय चौथा बघणार आहोत, ज्यामध्ये अशाच दोन कथा आहेत. धन्यवाद.